नमस्कार मंडळी, tu he re majha mitwa या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की घरामध्ये आयोजित केलेल्या पार्टीमध्ये सर्वजण हे ईश्वरी व अर्णव यांना कपल डान्स करण्याची विनंती करत असतात आणि त्याच वेळेस आपण पाहतो अर्णव हा तयार झालेला असतो. आणि पुढे आपण पाहतो राकेशने सुपारी दिलेल्या महिला ह्या अर्णवला स्वयंपाक रूममध्ये बोलवतात आणि सांगतात की हा गॅस खराब झाला आहे, त्याला चेक करा. आणि अर्णव देखील तो गॅस चेक करतो, परंतु मात्र अर्णव म्हणतो की यामध्ये तर काहीच प्रॉब्लेम नाही. आणि त्याच वेळेस आपण पाहतो त्या सर्व सुपारी घेतलेल्या महिला कोयत्याने अर्णववर हल्ला करण्यास तयार झालेल्या असतात. तर आपण पाहतो त्या अर्णववर कोयत्याने हल्ला करणार त्याच वेळेस त्या ठिकाणी ईश्वरी धावत येते आणि ती त्या महिलांना प्रतिवार करत असते आणि मारत असते. आणि त्याच वेळेस आपण पाहतो अर्णव देखील ईश्वरीची मदत करतो आणि सर्व महिला ह्या तिथून पळून जातात. आणि अर्णव हा ईश्वरीला बोलतो, मी तर कुठल्या महिलावर हात उचलत नाही आणि आजपर्यंत उचलला देखील नाही, परंतु माझ्या बायकोने मात्र अगदी जोरदार डुशुम डुशुम केली. तेव्हा ईश्वरी ही विचारामध्ये पडलेली असते, परंतु या दिवाळीच्या सणासुदीच्या दिवसामध्ये तुमच्यावर असा या महिलांनी जीवघेणा हल्ला का केला असेल आणि त्यांनी हा हल्ला कशासाठी केला असेल आणि त्यांना हल्ला करणार लावणारी व्यक्ती हिचा शोध घ्यावा लागेल असा ती विचार करत असते. तर पुढे येणाऱ्या भागामध्ये राकेशनेच अर्णवला जीवे मारण्यासाठी त्या महिलांना पाठवले होते हे उघड होणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. Tu he re majha mitwa या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.